करमाळा आगार येथे आज प्रवासी राजा दिन असून या निमित्तानं पत्रकार, राजकीय सामाजिक संघटनांचे पदाधिकारी यांच्याशी करमाळा आगारातील अधिकाऱ्यांतर्फे संवाद साधण्यात आला. या निमित्तानं करमाळा आगारातील सर्व अडचणी, त्याचबरोबर नवीन बसेसची मागणी या संदर्भात चर्चा झाली.
नमस्कार. आज प्रवासी राजा दिन आज करमाळा आगारात आयोजित होता. त्यानिमित्त बरेच प्रवाशांनी तसेच पत्रकार बंधूंनी बऱ्याच समस्या मांडल्या. त्या समस्यावर सगळ्या आम्ही तातडीने उपाय करू. जसं काही खड्ड्यांची समस्या होती, तसंच आता खड्ड्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर करमाळा स्टँडलाच कॉन्क्रीट मंजूर झालेलं आहे, त्याची पण लवकर सुरुवात होईल. तिथला प्रमुख समस्या होत्या की गाड्याबाबत, तर नवीन गाड्या आता महामंडळात येणे प्रस्तावित आहे. त्यातल्या प्राधान्याने गाड्या करमाळा आगारास दिल्या जातील. तसेच कर्मचारी भरतीसुद्धा, कर्मचारी कमतरता आहे, त्याबाबतसुद्धा तातडीनं आमच्या हातातल्या उपाययोजना करण्यात येतील.
नवीन गाड्या साधारणतः कधी येतील?
नाही, नवीन गाड्या जवळपास अशोक लेलँड कंपनीची 2500 गाड्यांचं, जवळपास 2500 गाड्यांचं टेंडर प्रोसेसिंग चालू आहे. ते आपल्या जिल्ह्यात प्राप्त होताच पहिल्यांदा करमाळा आगारास प्राधान्य देण्यात येते.
साहेब, हे जे गाड्यांमध्ये ब्रेकडाऊनचं जे प्रमाण आहे करमाळ्यात जास्त दिसतंय, प्राधान्यानं सोशल मीडियाच्या माध्यमातून दिसतंय, आपण अनेक ठिकाणी पाहिलेलं आहे. तर त्याच्यावरती गाड्या जोपर्यंत येतील तेव्हा येतीलच, पण ह्या सुस्थितीत आणण्यासाठी ह्याला काय आपण
नाही, जास्तीत जास्त आमची गुणवत्ता वाढवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि त्यात सुधारणा करण्याचा प्रयत्न करू.
आणखी तुम्हाला म्हणजे इथल्या जी व्यवस्था पाहिली तुम्ही, व्यवस्थेबद्दल स्वच्छतेचा विषय आहे इथला. मध्यंतरी स्वयंसेवी संस्थेने याचा स्वच्छता केली होती इथे, स्वच्छतेचा प्रश्न आहे, याबाबत जरा थोडं.
स्वच्छतेसाठी आपण आपल्या स्टँडवर एका बाहेरच्या प्रतिनिधीची निवड केलेली आहे. त्यामार्फत आपण स्वच्छता सुरू केलेली आहे. त्यात पण त्रुटी आहेत, त्या आम्ही दूर करू लवकरच.
पण त्या ठेकेदाराला, जो संबंधित ठेकेदार आपण नियुक्त केलेला होता, तो अजून हजर झालेला नाही, त्याने म्हणणंही दिलेलं नाही, त्याचा काय फटका बसतोय, पण त्याला हे का ब्लॅकलिस्टमध्ये का नाही टाकलं जात?
हो. नाही, तो ठेकेदार आता हजर झाला आहे माझ्या माहितीप्रमाणे. थांबू का 2 मिनिट. सदरचा ठेका ज्या ठेकेदार दिलेला आहे त्यांना आजपासूनच कामाला सुरुवात केलेली आहे आणि त्यातसुद्धा आमचं मार्किंग सिस्टीमनुसार त्याचे पेमेंट असतं. म्हणजे जेवढे गुण असतील त्यानुसार त्याचं पेमेंट केलं जातं. जर तिथे स्वच्छता समाधानकारक असेल तर त्याला गुण देऊन त्याचं पेमेंट केलं जाईल.
करमाळा ST stand LNG प्रमाणे होणार आहे, ते नेमकं काय आहे?
LNG म्हणजे जसं CNG असतं तसंच लिक्विड नॅचरल व्हाईट गॅस म्हणून त्या गाड्या आहेत. त्या गाड्यांना वेगळं रेट्रोकिट बसतं आणि त्या गाड्या सदर त्यासाठी जिल्ह्यातल्या जो 5 ते 6 आगाराची निवड झालेली आहे, त्यामध्ये करमाळा आगार आहे आणि त्याचं काम लवकर, जागेची पाहणी झालेली आहे आणि त्याचं काम लवकरच चालू होईल.
पण त्याच्यासाठी ह्या गाड्या आहे ह्याच राहणार का गाड्याही बदलल्या जाणार?
नाही नाही, गाड्या आहे ह्याच राहणार, म्हणजे एकदम जुन्या नाही, ज्या 7-8 वर्षाच्या गाड्या आहेत त्या गाड्यांना LNG kit बसवण्यात येईल.